माजी आरबीआयचे गव्हर्नर उर्जित पटेल यांची I am F मध्ये कार्यकारी संचालक या पदावर नियुक्ती झालेली आहे. मित्रांनो, जेव्हा अशा मोठ्या व्यक्तीची निवड एका मोठ्या पदावर होते तेव्हा लक्षात ठेवायचं की तुम्हाला इथं प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपण उर्जित पटेल यांच्याविषयी काही थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, सध्या चर्चेतील व्यक्तिमत्व आहेत डॉक्टर उर्जित पटेल. त्या संदर्भात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड कार्यकारी संचालक पदी नियुक्ती झालेली आहे, म्हणजे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर या पदी नियुक्ती झालेली आहे. जे आरबीआयचे माजी गव्हर्नर होते, मित्रांनो तुम्हाला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की ते कितवे गव्हर्नर होते, तर ते सध्या त्यावेळीचे चोवीसावे गव्हर्नर होते. त्यांचा कार्यकाल होता सप्टेंबर दोन हजार सोळा ते डिसेंबर दोन हजार अठरा पर्यंत. त्यापूर्वी आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर सुद्धा होते. म्हणजे लक्षात ठेवायचं आहे की जे त्यावेळी चोवीसावे गव्हर्नर होते ते खूप जास्त महत्वाचं स्टेटमेंट आहे. त्यानंतर पंचवीसावे झाले आणि सध्या आताचे कोण आहेत, तर सध्याचे आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा हे आहेत, जे सव्वीसावे गव्हर्नर आहेत. मित्रांनो, तुम्हाला जोड्या जुळवाला किंवा डिरेक्ट तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात की सध्या भारताचे जे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत ते कितवे आहेत, तर सव्वीसावे आहेत. त्याचं नाव आहे संजय मल्होत्रा आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर जी आता संस्था चर्चेमध्ये आहे ती आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. त्याची स्थापना झाली मित्रांनो बावीस जुलै एकोणीशे चव्वेचाळीस. मुख्यालय सुद्धा विचारले जातात. त्याचं मुख्यालय आहे अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन डीसी. एकूण सदस्य आहेत त्या त्या संस्थेमध्ये एकशे एक्क्याण्णव आहेत आणि सध्याच्या अध्यक्ष आहेत त्या अध्यक्ष आहेत क्रिस्टलिना जॉर्जिवा. मित्रांनो, या प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चालू घडामोडीचा खूपच जास्त आपण नवीन नवीन काही अध्याय घेऊन येत आहोत. धन्यवाद.